पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय दमदार माहिती आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचे विद्यार्थी आता तयारी करत आहे, तर बघा तुमची जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो, म्हणजे काम सुरू आहे. आणि बघा मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आता मराठा समाजाला 10% आरक्षण भेटल्यामुळे आता आंदोलन होतील वगैरे, ते पण मित्रांनो त्यांना पण विचार केला जाणार आहे आणि त्यांना पण आरक्षण दिले जाणार. पण त्या संदर्भात बघा, आपली पोलीस भरती जी आहे तर लवकरात लवकर तुमची पोलीस भरती येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा तुम्हाला एकच सांगायचं की तुम्ही जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेवढंच तुम्हाला हे फायदेशीर असेल मित्रांनो. ठीक आहे, तर बघा पोलीस भरतीचा आता तुम्हाला सांगतो मी, गोळा वगैरे जो तुमचा, ठीक आहे, गोळा जो तुमचा गोळा आहे, गोळा तो आउट ऑफ पाहिजे मित्रांनो, तर तुमचे 15 मार्क भेटून. ठीक आहे, 100 मीटरमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 12-15 मार्क्स पाहिजे मित्रांनो. आणि 1600 मीटर तुम्हाला असे मार्क्स कमीत कमी मित्रांनो 40, बघा कमीत कमी 40 प्लस 42 प्लस असे मार्क्स तुम्हाला ग्राउंडमध्ये आणायचे आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला पेपरचं पण मित्रांनो जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, पेपरचे पण प्रॅक्टिस करायचे आहे. जे क्वेश्चन सेट आहेत मागल्या वर्षाचे, ठीक आहे, मागच्या वर्षाचे क्वेश्चन सेट वगैरे जे तुमचे रिव्हिजन करा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका रिव्हिजन करा. आणि जास्तीत जास्त मित्रांनो पोलीस भरतीच्या आता भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की पोलीस भरती येणार नाही, काय खरं आहे काय नाही. ठीक आहे, तर पोलीस भरती 100% तुमची येणार आहे मित्रांनो, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त तुम्ही आपले जे फोकस आहे त्याच्यावरच अभ्यासावर फोकस करा आणि ग्राउंडवर फोकस करा. ठीक आहे, तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे पोलीस भरती संदर्भात जशा नवीन जागा येतील माहिती सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.